मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवला आहे मसाला पान, जे जो बाहेर पान स्टॉलवर असतात सेम तसेच. तर हे पान कसे बनवायचे आहेत, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पान बनवण्यासाठी आपण घेतला आहे चुना, ओवा घेतला आहे, खडीसाखर घेतली आहे, कात घेतला आहे, लवंग घेतली आहे, विलायची घेतली आहे आणि थोडीशी दालचिनी घेतली आहे, थोडासा मध आहे आणि इतर साहित्य बघूया. तर चेरी आहे, हे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि हा गुलकंद आहे आणि हे ह्याच्यामध्ये धनाडाळ आणि थोडासा गोड मसाला जो असतो तो आहे आणि ह्याच्यामध्ये थोडासा गुलाब पाकळ्या, बडीशेप, तीळ, स सर्व साहित्य मिक्स केलेला मसाला आहे. साधी बडीशेप घेतलेली आहे आणि ही चेरी घेतली आली आहे आणि हे पानं घेतलेले आहेत. हे साधारण ही थोडी मोठी साईजची घेतलेली आहेत आणि ही थोडी छोटी साईजची घेतलेली आहेत नागेलीचे पानं. जर आपण जर रोज जेवण झाल्यावर जर पचनक्रियेसाठी जो पान खातो अगोदर आपण ते बनवणार आहोत. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहेत नॅपकिनवरती. तर ही देठ जे आहेत पानांची ते आपण असे कट करून घेणार आहोत कात्रीच्या साहाय्याने. तर ही दोन पानं घेतलेली आहेत. तर याला आता आपण चुना लावून घेऊया. चुना जो आहे तो थोडासाच लावून घ्यायचा आहे, जास्त नाही लावायचा, कारण जास्त जर लावलं तर भाजू शकतं जिभेला. तर थोडासा चुना घेतलेला आहे, तो लावला आहे असं. आणि थोडीशी कात घ्यायची, ती पण थोडीशीच घ्यायची आहे. हे पहा, हे रोज अन्नपचन होण्यासाठी आपण पान बनवत आहोत जेवण झाल्यावरती. तर ह्याच्यामध्ये आपण थोडासा ओवा टाकणार आहोत, थोडीशी खडीसाखर आणि तीळ, बडीशेप, गुलाब पाकळ्याची जी मिक्स मसा मसाला आहे तो टाकणार आहोत आणि साधी बडीशेप, थोडीशी विलायची आणि ही दालचिनीचा थोडासा तुकडा. दालचिनीचा पण छोटाच घ्यायचा आहे, कारण दालचिनी ही चवीने तिखट असते, त्यामुळे थोडीशी टाकूया. तर आता आपण हे पान बनवून घेऊया, याचा शेप. तर अगोदर हे असं बनवूया.
अगदी बारीक पुडी करायची ह्याची साईज. सांडलेलं पुन्हा भरूया. इथे एक असं आपण टाकलेले साहित्य सा-, बाहेर येऊ नये म्हणून हे एक असं लवंग खोचून घेऊया. पुन्हा हे असं आतमध्ये हे स-, पान दुमडून घेऊया आणि इथे एक लवंग असं खोचून घेऊया. सो हे पहा, झालं आहे आपलं रोजच्या जेवणानंतर जे पान खातो आपण. तर आपण दुसऱ्या प्रकारचं पान बघून घेऊया. तर आता आपण हे गुलकंद पान बनवणार आहोत. तर हे पहा, बाहेर जे पान स्टॉलवर असतं त्याच पद्धतीने आपण बनवणार आहोत. हे तर मोठी साईजची पानं घेतलेली आहेत आणि हे मी तीन चार घेतलेली आहेत, एक तीन साईज थोडी मोठी आणि एक छोटा. तर चला पाहूया. हा चुना लावून घेऊया, अगदी थोडा थोडा लावून घ्यायचा आहे. कात टाकून घेऊया थोडीशीच, विलायची टाकू, जी गोड मसाला आहे धना डाळ तो, पुन्हा दुसऱ्या प्रकारचा ज्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या वगैरे आहेत तो मसाला टाकून घेऊया बडीशेपचा. आता टाकूया गुलकंद. सध्या उन्हाळा आहे आणि अशा प्रकारचं पान खाल्ल्यामुळे आपल्या अन्नचं पचनही चांगल्या प्रकारे होते आणि उष्णताही कमी होते पोटामधली. तर थोडेसे बदामाचे काप टाकूया, थोडासा ओवा, खडी साखर टाकली आपण. तर आता थोडं खोबरं टाकूया. तर हे आता असं फोल्ड करून घेऊया पानाला.
तर तुम्ही पाहू शकता हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे पान तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये मी सुपारीचा वापर केलेला नाही आहे, कारण मुलं माझी खाणार आहेत त्यामुळे मी सुपारी टाकली नाही. तुम्ही सुपारी टाकू शकता. तर माझं झालेलं आहे. हे पहा, आता मी एक टूथपिक घेतली आहे आणि चेरी घेतलेली आहे. तर आपण आता हे चेरीच्या साहाय्याने पानाचं तोंड जे आहे ते बंद करूया आणि अशी ही चेरी लावून घेऊया. झालं आहे आपलं हे पान, हे पहा. तर आता हे आपण दुसरं प्रकारचं पान पाहूया, म्हणजे ह्याची घडी कशी घालायची आहे हा दुसरा प्रकार पाहूया. तुम्हाला जी घडी पानाची घडी जी सोपी वाटेल तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता. ल चुना आणि कात घातलेला आहे, थोडासा ओवा, थोडीशी खडी साखर, धना पावडर व गोड मसाला, इतर बडीशेप, साधी बडीशेप, गुलकंद आणि हे खोबरं. खोबऱ्याचं प्रमाण जास्त आहे. तर आता हे जे पान आहे तर हे असं फोल्ड करायचं आणि हे दुसऱ्या साईडने असं फोल्ड करायचं आहे. आणि हे आता असं ह्या साईडनं आपण असं फोल्ड करत जायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आणि आता जो मध घेतलेला आहे आपण तो असा साईडने लावून घ्यायचा आहे. तर का तर पुढे सांगते. तर आता चेरी लावून घेतली आहे आणि टूथपिकच्या साहाय्याने हे आता मी बंद करत आहे. हे पहा. आणि आता ह्याच्यावरच मी जेव्हा आपण खोबरं खेचलं होतं तो असं ह्याच्यावर चिटकवून घेणार आहे, जसं पानच्या स्टॉलवर भेटतं पहा त्या प्रकारे. आणि आपण हे थोड्या वेळ असं फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहोत.
तर झाले आहे आपले बनवून पान. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.